हार्डली एक आठवडा झालाय ती सेटवर आली आहे. सो अजून मी माझे रंग दाखवले नाही आहेत तिला. <laughs> म्हटलं जरा रुळू दे सेटवरती, मग आपण रंग दाखवू. नवीन ट्रॅक आल्यामुळे एक जो एक स्टॅग्नन्सी आली होती किंवा एक ते एक वातावरण झालं होतं, अरे तेच तेच करतोय का आपण, ते जरा कुठेतरी दूर झालंय आता. तन्वी पूर्ण ऐकून घेत नाही समोरच्याचा, हा एकच हे आहे, पण त्याला काय असं हे नाही म्हणता येणार. पण तो मला असं वाटतं की ऐकलं तर कमाल.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Bhagya dile tu mala या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका राज माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मस्त मस्त, खूप मस्त.
बरं, आत्ता आई आई करून झालं, कावेरी कावेरी करून झालं, आत्ता तू किमया किमया करतोयस, तर कसं वाटतंय आता?
<laughs> नाही, खूप मज्जा येते, कारण एक वेगळा ट्रॅक आहे. खूप एक वेगळी गोष्ट पुन्हा एकदा सिरियलमध्ये येते. सगळं बाहेरच्या चहापासून सगळ्याच गोष्टी <laughs> मोहित्यांच्या हातून गेल्या आहेत. सो आत्ता पुन्हा एकदा नव्याने आयुष्याला सुरुवात होतीये आणि एका नवीन ठिकाणी जॉईन झालाय राजवर्धन मोहिते. सो तिथे एक मुलगी आहे जी त्याची खरंच खूप मनापासून हेल्प करते. सो त्यासाठी किमया किमया करणं सुरू आहे. <laughs>
बरं, मग आत्ता मालिकेमध्ये अनेक अडचणी आल्यात, अनेक ज्या आम्ही पाहिल्यात आणि आम्हाला पण असं झालं, अरे आता काय होणार, आता काय होणार. आत्ता किमया आली, आयुष्यात काय बदल झालाय राजच्या?
नाही, बदल असा झाला नाहीये अजून, फक्त इतकंच होतं जसं मी म्हटलं की एका नवीन ठिकाणी जॉब लागला आणि तिथे ती खरंच खूप मनापासून त्याची हेल्प करते, प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प करते. आता जसं तुम्ही कालचा एपिसोड वगैरे पाहिला असेल, सानिया ऑफिसपर्यंत पोहोचली आणि आता सानिया जवळजवळ जॉब घालवणार आहे राजचा. सो आत्ता त्यातून बाहेर पडण्यासाठी किमया नक्की त्याला काय मदत करते हे बघण्यासारखं असेल.
बरं, आत्ता आम्हाला, मी जेव्हा किमयाशी बोलली तेव्हा ती मला सांगितलं की राज जसा दिसतो तसा अजिबात नाहीये. म्हणजे तुमचा जो काही आत्ता बॉन्ड झालाय त्या बॉन्ड बद्दल काय सांगशील? एक किडे वगैरे तू काही केलेले आहेस तिच्यासोबत?
<laughs> नाही नाही, असं आता हार्डली एक आठवडा झालाय ती सेटवर आली आहे. सो अजून मी माझे रंग दाखवले नाही आहेत तिला. <laughs> म्हटलं जरा रुळू दे सेटवरती, मग आपण रंग दाखवू. पण मज्जा येते, एक पॉझिटिव्ह वाईब घेऊन ती सेटवर आली आहे. छान सीन्स होत आहेत. सीन करताना त्याचा खूप चांगला फायदा होतो या वाईबचा असं मला वाटतं. सो मज्जा येते एकंदर. नवीन ट्रॅक आहे, एक नवीन ट्रॅक आल्यामुळे एक जो एक स्टॅग्नन्सी आली होती किंवा एक ते एक वातावरण झालं होतं, अरे तेच तेच करतोय का आपण, ते जरा कुठेतरी दूर झालंय आता. एक नवीन फ्रेश होऊन आम्ही एक ॲज अन आर्टिस्ट एक मजा येते की काहीतरी छान वेगळं करायला मिळतंय. सो मजा येते ओव्हरऑल, धमाल येते तिच्यासोबत काम करताना.
बरं, आता कावेरी जी समजूतदार आहे, याआधी तिने समजून वगैरे घेतलेलं आहे, पण आत्ता जेव्हा तिला कळतंय की किमया म्हणून कोणीतरी राजच्या आयुष्यात आली आहे, जी मैत्रीणच आहे, पण तरीही तिच्या मनाची वेगळी थोडी घालमेल होणार आहे का, किंवा या दोघांच्या नात्यामध्ये कसा बदल होईल?
नाही, मला असं वाटत नाही, कारण कावेरीचा राजवर खूप विश्वास आहे. पण पुढे जाऊन काय होईल सांगता येत नाही.
अगेन serial आहे, खूप ट्विस्ट अँड टर्न्स असतात. सो पुढे जाऊन नक्कीच असं काहीतरी घडू शकतं की ज्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बदलू शकतात. सो तुम्ही बघत राहा bhagya dile tu mala.
Slightly असा तो प्रेमात वगैरे पडणार आहे का किमयाच्या?
काहीच माहीत नाहीये. म्हणजे vivek sangle म्हणूनही मला काही माहीत नाहीये अजून. <laughs> सो ह्या गोष्टी कालांतराने किंवा हळूहळू आपण म्हणूया की कळतीलच आपल्या सगळ्यांनाच. मला तुमच्यासारखे मीही वाट बघतोय की नक्की काय होणार आहे याची.
बरं, आत्ता तू कावेरीसोबत म्हणजेच तन्वीसोबत 2 वर्ष काम करतोयस, दररोज तुम्ही भेटताय, शूट करताय, सीन्स वगैरे सगळंच आहे. पण आत्ता जर तुला तिला सांगायचं असेल की आता तन्वी, तुझ्या स्वभावातला हा एक बदल कर तुझ्या स्वभावात, असा कोणता बदल आहे जो तिने करावा असं तुला वाटतं?
मला असं वाटत नाही, कारण काय असतं ना, प्रत्येक माणसाचा स्वतःचा एक स्वभाव असतो आणि तो असतो त्या ठिकाणी. काही माणसांना पटकन राग येतो, काही माणसं खरंच खूपच जास्त प्रेमळ असतात की त्यांना कुणी काही बोललं तरी फरक पडत नाही, ते बिचारे आपले खूप साधे असतात वगैरे. मला असं वाटतं की देवानेच त्यांना तसं बनवलंय, आपण चेंज करायला जाऊ नये कोणाला असं. त्यांचा स्वभाव आहे त्याप्रमाणे ते वागतायत. पण स्टील मागे मी म्हटलं होतं एकदा की तन्वी पूर्ण ऐकून घेत नाही समोरच्याचा, हा एकच हे आहे, पण त्याला काय असं हे नाही म्हणता येणार. पण तो मला असं वाटतं की ऐकलं तर कमाल.
तर आत्ता मालिकेत आम्हाला पुढे काय बघायला मिळणार आहे?
मालिकेत बऱ्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत. सानी ऑफिसमध्ये येऊन गेली आहे, तर पुढे नक्की काय घडेल? राजवर्धनचा जॉब राहतोय की जातोय, हा एक मोठा प्रश्न आहे. यांनी काहीतरी यांचं नव्याने सुरू करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, जे राजपासून ते लपवत आहेत दोघे तिघं. सो आता ते राजपर्यंत पोहोचणार की नाही पोहोचणार, किंवा म्हणजे राजला कळणार नाही कळणार, हा एक वेगळा प्रश्न आहे. सो या सगळ्यातून पुढे जाऊन नक्की काय घडणार आहे, किमया आली आहे त्यात त्यांच्या आयुष्यामध्ये, सो अजून काहीतरी वेगळं घडू शकतंय, you never know.
बरं, किमया म्हणजेच विदिशा मस्कर आणि तिने सांगितल्याप्रमाणेच की हा राजने किंवा ऑल ओव्हर टीमने मला सगळ्यांनी सांभाळून वगैरे घेतलंय, तर आता तिच्यासोबतचा बॉन्ड किंवा ती सिरियलमध्ये आल्यावर तिचं काम पाहून कसं वाटतं?
हो. नाही, छान वाटतं ना. जसं मी मगाशी म्हटलं की खूप छान पॉझिटिव्हिटी घेऊन आली, एक एनर्जी घेऊन आली आहे छान. सो मला असं वाटतंय की ती एनर्जी स्क्रीनवर दिसणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, स्पेशली डेली सोपला. सो ती दिसते सीनमध्ये काम करताना. गिव्ह अँड टेक एक असतं, गिव्ह अँड टेक मिळालं तर खूप छान तो सीन वर्कआउट होतो असं मला वाटतं. आणि ते मिळतंय, एक बोलणं आहे तिच्याबरोबरचं, एक डिस्कशन आहे की आपण हे जरा असं करूयात का, तसं करूयात का, अजून छान वाटेल. सो ते खूप छान नोटला, खूप छान लेवलला चाललंय आणि मज्जा येते उलट मला सीन करताना.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. फक्त एकच सांगेन की राज कावेरी कधी तुटले नाही पाहिजेत, ते एकत्र राहिले पाहिजेत.
<laughs> नाही, ऑफकोर्स हे सगळ्याच ऑडियन्सला हे वाटतं. इनफॅक्ट आम्हा दोघांनाही तेच वाटतंय ते. बट let see, serial आहे, आपण काहीच म्हणू शकत नाही. <laughs>
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.